शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
कुशल भाऊ जावळे, त्यांचा सहपरिवार, त्यांचे मित्रमंडळ आपल्या या पाल दिंडीचं त्यांनी हार्दिक असं स्वागत केलेलं आहे. आणि म्हणून ही 19 वर्षापासून ही दिंडी कन्नड तालुका दुधना गाव या गावातून निघते आणि 250 किलोमीटर अंतर कापत ही पाल या गावी पोहोचते आणि सावदामध्ये या गावामध्ये दिंडीचा भव्य दिव्य प्रमाणामध्ये स्वागत होतं. इथं आमचे कुशल भाऊ जावळे हे उत्तम प्रकारे आपल्याला जेवण देतात आणि म्हणून सर्व जांभळी दिंडी असो, कन्नड दिंडी असो, या दिंडीतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, त्यांना पुनश्च धन्यवाद. ही बापूची परंपरा आहे, म्हणून ही गुरुपौर्णिमेची दिंडी आहे. 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेला या दिंड्या पाल गावी जातात. तिथं मोठा गुरुपौर्णिमेचा उत्सव होत असतो आणि मग नंतर गुरुदर्शन घेतल्यानंतर पुन्हा आपापल्या गावी या दिंड्या जातात. म्हणून सर्वांचं आज कुशल भाऊ यांच्याकडून हार्दिक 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 स्वागत होऊ लागलेलं आहे. कुशल भाऊ.
गळा शोभे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. सदा कंठीहार तुळगौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामदास वाटपाय सदना, संकटी पावावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. युगे 28 विठुराई उभा, वामात रखुमाई शोभा, उंदीराच्या भेटी प्रभमालिका, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे तुरगा. जय देव जय. तुळशी माळा गळा कंठी वैभवी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुरवरा निशिता भेटी, करुणा हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा देव जय. जो तसे जोत जगावो, सतगुरु तसे जोत जगावो. मेरा अंतर से मेरा दिखावो, सतगुरु तसे जोत जगावो.
हे योगेश्वर हे परमेश्वर, हे ज्ञानेश्वर हे सर्वेश्वर, निज कर पावन गाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। मेरा अंतर से मेरा बिठाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। हम बालक तेरे द्वार पे आए, हम सेवक तेरे द्वार पे आए, मंगल दरस दिखाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। मेरा अंतर से मेरा बिठाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। शीश झुकाए करे के हृदय में, आशीष के हृदय में, वो हम नाथ जगाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। मेरा अंतर से मेरा बिठाओ, सतगुरु युग युग से सोई, राधा शक्ति जगाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। मेरा अंतर से मेरा बिठाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। जीवन में सतगुरु अविनाश, जीवन में सतगुरु अविनाश, जीवन में पूज्य बापू अविनाशी, शरण शरण लगाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। मेरा अंतर से मेरा बिठाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। मेरा अंतर से मेरा बिठाओ, सतगुरु ज्योत से ज्योत जगाओ। हरि लोटांगण वंदन चरण त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, विद्या सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते, नारायणे नमोस्तुते। बोलिए वृंदावन बिहारी लाल की, रामदेव भगवान, उमापति महादेव की, पवन पुत्र हनुमान की, श्री रामचंद्र भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। जय श्री राम। सभी को विनंती है।
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.